काही दिवसांपूर्वी अमृताने सोशल मीडियावर प्रेग्नेन्सी किटची पोस्ट शेअर केली होती. वंडर वुमन या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी तिने ही युक्ती वापरली. मात्र तिच्या या बातमीवरून सेलिब्रिटींनी तीच प्रेग्नेंट असल्याचा गैरसमज करून घेतला होता. मात्र चित्रपटातील जया प्रेग्नेंट असल्याचे त्यावेळी तिने स्पष्टीकरण दिले होते. अर्थात तिच्या या बातमीने जो गोंधळ उडाला तो तिच्याच अंगाशी आला आणि पुढे जाऊन काय बातमी समोर आली ते आपण पाहू. पण त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करून घ्या. बऱ्याचदा लग्न झालं की विवाहित जोडप्याला मुलाचा विचार कधी करणार असा प्रश्न विचारला जातो. मराठी सृष्टीत देखील हे प्रश्न त्यांच्या चाहत्यांकडून सेलिब्रिटींना विचारण्यात येतात. अमृता सुभाष आणि संदेश कुलकर्णी यांना देखील या प्रश्नाचा सामना करावा लागला. 18 नोव्हेंबर रोजी अमृताचा वंडर वुमन हा चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटाच्या निमित्ताने तिने मीडियाला एक मुलाखत दिली. त्यावेळी तिने म्हटले की मूल असावं की नसावं याबद्दल आमचा दोघांचा निर्णय झालेला आहे. आता काळ बदलत चालला आहे असाच विचार आम्ही देखील केला आहे. मूल आवडणं आणि त्याला वाढवणं या दोन्ही भिन्न गोष्टी आहेत. आम्ही दोघेही आमच्या करिअरकडे लक्ष देत आहोत, त्यामुळे आम्ही खूपच व्यस्त आहोत. या व्यस्त शेड्यूलमधून आम्ही बाळाला वेळ देऊ शकू का? त्याच्या पालनपोषणाची जबाबदारी नीट निभावू शकू का? त्याला आम्ही योग्य न्याय देऊ शकू का? असे अनेक प्रश्न त्यावेळी आमच्या मनात आले आणि त्यावेळी बाळ नको म्हणून आम्ही आमचा निर्णय ठाम केला. आमच्या कामावर आमचं प्रचंड प्रेम आहे, ते आम्ही कधीही सोडू शकत नाही. यामुळे आम्ही बाळाकडेही लक्ष देऊ शकलो नसतो. त्याच्याकडे जर दुर्लक्ष झालं असतं तर ते मुळीच मनाला पटलं नसतं. आमच्यासारखा विचार करणारे अनेक जण आहेत, पण यामुळे आमच्या मनात मुलांविषयी प्रेम नाही असं अजिबात नाही. कारण आमच्या मित्रमैत्रिणींच्या मुलांसोबत आम्ही वेळ घालवतो, त्यांना आपुलकीने विचारत असतो. माझ्या व्यस्त कामातून मी कधीही वेळ काढून त्यांच्यासोबत खेळायला जाते. बाळाला जन्म देणं आणि त्याचं पालनपोषण करायचं असेल तर एक वेगळी ऊर्जा तुमच्यात असावी लागते. ही ऊर्जा आमच्यासारख्यांना इतर कामांमध्ये वापरावीशी वाटते. आमच्यासारखे असे अनेक जण आहेत ज्यांना मुलं आवडतात, पण मूल होऊ न देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. हा निर्णय तुम्हाला कितपत योग्य वाटतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत रहा नंदिनीसोबत Marathi Review.